नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर व्हायरल आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर व्हायरल न्यूज चॅनल, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स. मराठा तरुणांना नोटीस दिल्या तर खबरदार, मनोज जरांगेंचा मुख्यमंत्र्यांना इशारा. देव ज्यांना घाबरतो त्या जरांगेंना सरकारने वेठीस धरलंय, छगन भुजबळ यांचा जरांगेंना उपरोधिक टोलेबाजी. नवीन व्हॅरियंटचे रुग्ण आढळले, आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी घेतली मुंबईत अधिकाऱ्यांची आढावा बैठक, दिल्या अलर्ट राहण्याच्या सूचना. धूर धूर पाहून भाजप खासदाराची हवा निघाली, देशभक्त म्हणणारे दोन तरुणांना घाबरून लोकसभेतून पळाले, राहुल गांधी यांची प्रतिक्रिया. छगन भुजबळ यांचा जामीन रद्द करा, आक्रमक मराठा समाजाची मागणी. छत्रपती संभाजीराजे यांच्या स्वराज्य पक्षाच्या प्रयत्नाला यश, थेट तीन हजार चारशे शहाऐंशी मराठा समाजाचे विद्यार्थी शासन सेवेत रुजू. खासदार आमदार पडल्यावर आमच्याकडे रडत यायचं नाही, सुजात आंबेडकरांचा काँग्रेसला इशारा. नंदीवाली समाजाला जातीचे दाखले मिळावेत, आमदार राम सातपुते यांची अधिवेशनात मागणी. जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यपदी सा दीपक आबा साळुंखे- पाटील यांची लॉटरी, विकास निधी खेचून आणून रखडलेली विकास कामे करणार, दीपक आबा साळुंखे- पाटील यांचे प्रतिपादन. उजनीतील एक्केचाळीस टक्के पाणीसाठा केवळ पासष्ट दिवसात संपला, सोलापूर शहराला पंचवीस डिसेंबरला पिण्यासाठी पाणी सोडणार.